नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ह्या कमळाच्या बिया दाखवत आहे आणि त्यांना पानं फुटलेली आहेत आणि त्यांना मुळ्या सुद्धा फुटलेल्या आहेत. तर खूप मोठी पानं फुटलेली आहेत, हे पहा. याला आपण कुंडीमध्ये लावून पाण्यात कसं लावायचं ते दाखवत आहे. याला मी कुंडीमध्ये लावणार आहे आणि नंतर मी याला पाण्याच्या टबमध्ये ठेवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर याच्यामध्ये आपण याला सोडून देऊयात पुन्हा. आणि हे मला दाखवता येत नाही कारण ही बॉटल खूप मोठी आहे, याच्यामध्ये 2-3 बिया आहेत. तर याला खूप होल आहेत. नारळाच्या शेंड्या अशा खाली टाकून देणार आहे. हे पहा, थोड्याशा शेंड्या टाकलेल्या आहेत. याच्यामधून त्या कमळाच्या ज्या मुळ्या येतात त्या बाहेर निघू नयेत जास्त म्हणून. आणि याच्यामध्ये आता मी हे शेणखत घेतलेलं आहे. तर हे शेणखत आहे आणि याला मी ओलं करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी हे टाकून देत आहे. हे थोडंसं शेणखत टाकलेलं आहे आणि मी ही माती घेतलेली आहे. तर ही मी ओली करून घेतलेली आहे आणि काळी माती आहे, खूप मऊ आणि लोण्यासारखी ही माती आहे. तर याच्यामध्ये आता मी ही माती टाकून देते. म्हणजे थोडंसं पाणी टाकते ओलं होण्याइतपत. हे पहा, जरा हे थोडंसं नाजूक काम आहे, पण माती खूप मस्त आहे, गाळाची माती आहे. अशी मिळाली नाही तर तुम्ही नर्सरीत जाऊन पण अशी माती आणू शकता. ही गावावरून माती आणलेली आहे खास कमळासाठी. हे असं करायचं, पूर्ण झाकून नाही टाकायचं, याच्यामधून नंतर कोंब येतात. तर इथपर्यंतच असं ठेवायचं आहे. ते आपण पाण्यामध्ये ठेवायचे आहे. याच्यामध्ये ही कुंडी अशी सोडून द्यायची आहे.
हे पहा, त्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे. तर हे कमळाचं बी आहे आणि मी 7 बी आणल्या होत्या, आता त्याच्यातून एकच बी राहिलेलं आहे. तर 3-4 रुपयाला एक बी याप्रमाणे मिळतं. जिथे पूजा साहित्याचं दुकान असतं तिथे हे बिया मिळून जातात. तर या बाजूनी घासायचं आहे आणि या बाजूनी घासायचं नाहीये. हे बघा, तर स्वस्त बिया मिळण्यासाठी तुम्हाला ते पूजा साहित्याचं दुकान असतं तिथे ह्या बिया मिळतात. अगदी 3-4 रुपयाला मिळतात. एक बी 3 ते 4 रुपयांना मिळते किंवा 5 रुपयाला मिळते. बऱ्याचशा बिया आणायच्या म्हणजे त्याच्यातून काही बिया खराब पण होतात, काही बिया उगून येतात. या बाजूनी घासायचं आहे, ह्या बाजूनी घासायचं नाहीये. मी जेव्हा ह्या बिया घासून पाण्यात ठेवल्या तो त्यानंतर मी व्हिडिओ केला नव्हता. ज्यावेळेस त्या मोठ्या झाल्या, त्यांना मुळं फुटली, पानं फुटली, त्यावेळेसच मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर या बाजूनी तुम्ही खडबडीत दगड असतो खडबडीत, त्याच्यावरती घासू शकता. आणि जे तुमच्याकडे संगमरवराचा छोटा पोळपाट असतो त्याच्या मागच्या बाजूला खडबडीत जागा असते, तिथे पण तुम्ही ह्या बिया घासू शकता. मी त्याच्यावरतीच घासली होती म्हणून तुम्हाला मी सांगत आहे. तर हे लक्षात ठेवायचं आहे कोणत्या बाजूने घासायचं आणि कोणत्या बाजूने नाही ते. आणि आता आपण काल लावलेलं जे होतं ते पाहूयात. तर हे आपण काल हे कमळाचे रोपं लावले होते आणि हे आज असे झालेले आहेत. 2-3 पानं सुद्धा नवीन आलेली आहेत. एकच दिवसामध्ये याची चांगली ग्रोथ झालेली आहे. अजिबात हे रोपं सुकलेली नाहीयेत आणि खराब तर अजिबात झालेली नाहीयेत. हे नवीन पान आलेलं आहे. तर पूर्वीचा माझा तुम्ही कमळाच्या बिया कशा उगवाव्यात आणि कसं लावलेलं आहे ते सुद्धा पाहू शकता. ही वेगळी पद्धत आहे. ही कुंडीमध्ये मी रोपं लावून नंतर पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. या पद्धतीने काय होतं, पाणी खराब होत नाही आणि जे आपण माती खाली टाकतो आणि त्याच्यामध्ये खूप पाणी काळं होतं आणि ते शेवाळ पण भरपूर तयार होतं. तर माझ्या अगोदरच्या पॉटमध्ये तसंच झालेलं आहे, म्हणून मी आता ही पद्धत सांगितलेली आहे आणि केलेली आहे. याच्यामध्ये मी छोटे मासे सोडलेले आहेत. तर हे मासे माझ्याकडे पूर्वीचेच होते आणि याच्यामध्ये मच्छर होऊ नये म्हणून मी हे मासे सोडलेले आहेत. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.